Back to my channel Pari mom चॅनलमध्ये. तर आम्ही आलो एका हॉटेलमध्ये. या हॉटेलचं नाव काय आहे नाही माहिती आहे, मी तुम्हाला सांगेल. तर ना आम्ही आलोय तुळशीबागेमध्ये आणि ना आम्ही महामेट्रोमध्ये गेलो होतो. महामेट्रोमध्ये गेल्यानंतर ना माझा श्वासच गुरमाटत होता. मी बाहेर निघाली ना तेव्हा माझ्या जीवात जीव आला होता. नंतर ना आम्हाला शूटिंग घ्यायचंच राहिलं, काय सांगू. आणि ना त्या श्वासा म्हणून ना आम्हाला ना शूटिंग घेता नाही आलं. तर थोडं आम्हाला समजून घ्या. तर आम्ही एक हॉटेलमध्ये आलो आहे. तर आम्ही मला बटर डोसा मागवलाय. मम्मी तुला काय मागवलंय? मिसळ. मम्मीने मिसळ मागवली आहे. पप्पा तुम्ही काय मागवलंय? पप्पांनी वडा सांबार पाठवलाय. तर तुम्हाला काय आवडतंय तिघांमधलं तुम्ही नक्की सांगा. तर आम्ही खातो आणि सांगतो तुम्हाला. माझा आलेला आहे बटर डोसा. तर मी तुम्हाला टेस्ट करून सांगते. खूप दिवसातून बटर डोसा खाते. खूप छान आहे. मी तुम्हाला नाव सांगते नंतर. तुम्ही नक्की या हॉटेलमध्ये या आणि टेस्ट करा, खूप भारी.
तर इथं मी माझ्यासाठी मिसळ मागवली होती. मी कुठेही बाहेर गेली ना की मला मिसळच आवडते, त्याच्यामुळे मग मी मिसळ घेतली होती. त्याच्यावरती छान असं लिंबू पिळलं आणि त्याच्यानंतर मग टेस्ट करायला घेतली. मिसळ मला खूप आवडते, स्पेशली जोगेश्वरीची मिसळ खूप छान लागते. आमच्या इथे सुद्धा मिळते आणि त्याच्या शाखासुद्धा खूप आहेत. पण मी पुण्यामध्ये ही वेगळीच मिसळ होती, पण म्हणलं ट्राय करावं. तर बघितली मी खाऊन, खरं सांगू का खूप छान होती. आणि आम्ही तुळशीबागेजवळ गेलो होतो ना, त्याच्यामुळे तिथं शेजारी एक हॉटेल आहे, नाव लक्षात नाही माझं, पण खूप खूप छान टेस्ट होती. जास्त तिखट पण नाही, माइल्डच होती जरा आणि छान होती, मला आवडली. तर आता मी मिसळ खाऊन घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही तुळशीबागेमध्ये जाणार आहे थोडा वेळ. तर बघूया, दाखवते आलं शूट घेता तर.
तर आम्ही तुळशीबागेत गेलो आणि त्याच्यानंतर मी काय जास्त शूट घेतलं नाही कारण गर्दी खूप होती. तर इथं गणपतीचं दर्शन घेतलं. हा तुळशीबागमधला सार्वजनिक गणपती आहे, मानाचा चौथा गणपती आहे. त्याच्यानंतर थोडीफार शॉपिंग केली आणि बाहेर निघालो. नंतर मग मेट्रो स्टेशनला आलो. तर परीने हे घेतलं होतं तिला घालायला कानामध्ये, तर त्याच्याशीच खेळत होती. मेट्रोची वाट बघितली. नंतर मग मेट्रो आली, मेट्रोमध्ये बसलो आणि घरी आलो.
हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा परिमॉममध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आहे तुळशीचं लग्न आणि मी तुळशीचं लग्न कशा प्रकारे लावणार आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आमच्या इकडे कशा प्रकारे करतात. तर त्यासाठी मी छान अशी साडी वेअर केलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय खूप सुंदर साडी आहे. आणि चला आता मी काय काय तयारी केली आहे ते पण दाखवते तुम्हाला आणि पूजा मी कशी मांडते ते पण दाखवते आणि तुळशीचं लग्न आम्ही कसं लावणार आहे ते सुद्धा दाखवतो. तर त्याआधी परी कशी तयार झाली आहे ते सुद्धा दाखवते. ये गं परी. तर तुम्ही बघू शकताय आमची परी छान अशी तयार झाली आहे आणि ही फ्रॉक आईने शिवून दिली तिला. तर खूप छान शिवते फ्रॉक. कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा.
तुम्ही सांगा मी कशी दिसते कमेंटमध्ये, आणि एक रेड हार्टही पाठवायचा, मग मी रुसणार.
<laughs> तुम्ही रेड हार्ट नाही ना दिला परीसाठी तर परी रुसणार आहे असं म्हणते. तर चला पटकन आता मी परत मुहूर्त निघून जातो, त्याच्यामुळे मग लवकर तुळशीचं लग्न लावून घेते. आणि आजपासून तीन दिवस म्हणजे लग्न लावलं जातं. आणि तर मी आजच आजचा मुहूर्त चांगला होता त्याच्यामुळे मग मी आजच तुळशीचं लग्न लावून घेणार आहे.
तर तुळशी विवाहासाठी काय काय साहित्य लागतं, तुळशी विवाह कधी करायचा, तर हे सगळी माहिती आता मी सांगणार आहे तुम्हाला. तर तुळशी विवाह कार्तिक शुद्ध एकादशी ते पौर्णिमा या दरम्यान साजरा करायचा आहे. कारण कार्तिक शुद्ध द्वादशी किंवा देव उठणी एकादशी या दिवशी तुळशी विवाह केला जातो. तुळशी विवाह म्हणजे भगवान विष्णू, शालिग्राम आणि तुळशी माता पवित्र वनस्पती यांचा दिव्य विवाह. या दिवशी देव उठतात आणि सर्व शुभकार्य पुन्हा सुरू होतात, जसं की विवाह, गृहप्रवेश आणि मुंज इत्यादी. तर तुळशी विवाह केल्यामुळे आपल्याला काय काय फायदे होतात ते पण मी तुम्हाला सांगते. तुळशी विवाह केल्यामुळे ना पती पत्नीमध्ये जे काही वाद असतात ना ते सगळे नष्ट होतात. आपल्याला कन्यादानाचं पुण्यसुद्धा लाभतं. त्याच्यामुळे तुळशी विवाह नक्की करावा. आणि ज्या अविवाहित मुली आहेत ना त्यांनी तर आवर्जून करावा, कारण त्यांचा शुभविवाहाचा योग येतो. शिवाय पालकांनी तुळशी विवाहाचं आयोजन केल्यास त्यांनासुद्धा धनलक्ष्मी प्राप्त होते. त्याच्यानंतर विवाहित स्त्रियांनी जर तुळशी विवाहात सहभागी झाल्या ना तर त्यांच्या पतीचे सौभाग्य, आरोग्य चांगलं राहतं. त्याच्यामुळे मग तुळशी विवाह नक्की करावा. तर मी पूजेसाठी काय काय साहित्य घेतलं हे सगळं तुम्हाला सर्वात अगोदर दाखवलेलंच आहे, तरी पण पुन्हा एकदा मी शॉर्टकटमध्ये सांगते.
आपल्याला पूजेसाठी साहित्य लागणार आहे. आपल्या घरामध्ये तुळशी वृंदावन असतं, त्याच्यामुळे ते घ्यायचं. त्याच्यानंतर आपण कृष्णमूर्ती घ्यायची किंवा शालिग्राम घेतलं तरीसुद्धा चालतं. आणि पिवळं वस्त्र घ्यायचं आहे आपल्याला, हार घ्यायच्यात, फुलं, साखर, गूळ, नारळ, कवट, ऊस हे सगळं आपल्याला लागणार आहे. ओटी भरण्यासाठी हळदी कुंकू सगळं लागणार आहे. हे सगळं साहित्य मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता छान अशी पूजा मांडून घेणार आहे मी. पूजा मांडायला सुरुवात केली, पण त्याच्या अगोदर मी सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तुळशी वृंदावन, पाट आणि खाली जिथं मी रांगोळी वगैरे काढणार आहे ते सगळं व्यवस्थित छान पुसून घेतले. त्याच्यानंतर पूजा मांडायला घेतली मी. सगळं काही पूजेचं साहित्य होतं ते व्यवस्थित सगळं मी तुळशीला अर्पण करून घेतलं. तुळशी विवाहासाठी जे काही साहित्य लागतं ते सगळं बाजारामध्ये आता अवेलेबल आहे, सगळं मिळतं, त्याच्यामुळे तुम्ही जाऊन घेऊ शकता. तर तुळशीला हे मणी मंगळसूत्रामधले काळे मणी असतात ते सुद्धा घालायचे असतात, तर ते मी घालते आहे. बांगड्या पण घातलेल्या आहेत, मंगळसूत्र घातलेलं आहे, गजरा आहे, हारवेणी पण घालायची असेल तर. माझ्याजवळ फुलं होती, मग फुलांचंच मी खाली पाटाभोवती रांगोळी पण आणि फुलांची रांगोळीसुद्धा काढलेली आहे. फळ कोणतंही असेल तर ते मांडायचं. आणि आता मी पंचामृत आहे किंवा पाणी आपण घेतलेलं असतं तर त्यानं मी आता कृष्णाचा आणि गणपतीचा अभिषेक करून घेणार आहे. पण त्याच्या अगोदर आपण हातावर पाणी घेऊन तीन वेळा खाली सोडायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं तीन वेळा म्हणून आपण जे पाणी हातावर घेऊन ताम्हणामध्ये सोडलेलं आहे तेच पाणी आपल्या डोळ्यांना लावून नंतर पुन्हा अभिषेक घालून गणपती बाप्पांना आणि कृष्णाला त्यांच्या जागेवर विराजमान करायचं आहे. जेवढं मला माहिती आहे तेवढं मी करते. जर माझं काही ह्याच्यामध्ये चुकलं तर मला नक्की सांगा आणि समजून घ्या मला, तुमच्या इकडे कशा पद्धतीने करतात हे सुद्धा सांगा मला. तर त्याच्यानंतर आता मी कृष्णाची आणि गणपती बाप्पांची पूजा करून घेते. सगळी पूजा छान मांडून झाली आणि आता दिवे प्रज्वलित करून घेते. त्याच्यानंतर देवांना फुलं अर्पण करून घेते. धूप पण इथं मी लावून घेतलेला आहे. ओटीचं साहित्यसुद्धा बाजूला ठेवलेलं आहे, कारण तुळशीची ओटीसुद्धा भरायची असते, त्यामुळे ओटीचं साहित्यसुद्धा मी घेतलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल. जेवढं माहिती आहे तेवढ्या प्रकारे मी ही तुळशीचं लग्न करते आहे. जेवढं मला माहिती आहे, जेवढं बघितलं आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आणि आता चला ल तुळशीचं लग्न लावून घेणार आहे, पण त्या अगोदर मी तुळशीला हळदी कुंकू वाहून मी माझ्या स्वतःच्या कपाळावरती सुद्धा हळदी कुंकू लावून घेते, परीलासुद्धा लावणार आहे आणि नंतर मग तुळशीचं लग्न लावणार आहे.
तर आता तुळशीचं लग्न लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता गणपती बाप्पांच्या आरतीसुद्धा करणार आहे आणि मंत्र पण म्हणणार आहे.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरस्वंद वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुंदर वंदना. जय देव जय देव.